नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विधानसभेच्या निकालानंतर शेतकरी तसेच दूध उत्पादकांना मोठा धक्का देणारी बातमी समोर आली आहे. दूध संघानं गाई दूध खरेदी दरामध्ये कपात करण्याचा निर्णय घेतलाय. अतिरिक्त दूध उत्पादनामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. कोल्हापूर आणि sangli जिल्ह्यातील दूध संघानं देखील गाईच्या दुधाच्या खरेदी दर कमी करण्याचा निर्णय घेतलाय. दुग्ध व्यवसाय हा महाराष्ट्रातील शेतीशी संबंधित जोड व्यवसाय असल्यानं याचा फटका अनेक शेतकऱ्यांना बसणार आहे. दूध संघटनेच्या कोल्हापूर विभागातील डेअरी प्रमुखांची बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. यानुसार खाजगी आणि सहकारी दूध संघाचा गाय दूध खरेदी दर प्रति लिटर तीनशे रुपये करण्यात आला आहे. दूध भुकटी, लोणी दुधाच्या बाजारातील खरेदी विक्रीचे दर याबाबत बैठकीत सखोल चर्चा झाली आहे. यामध्ये महाराष्ट्र शासनाचा ऑक्टोबरपासून गाय दूध खरेदीचा तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एस एन एफ करिता किमान प्रति लिटर दर अठ्ठावीस आहे. तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतर संघ सत्तावीस ते अठ्ठावीस रुपये अशा दरानं गाय दूध खरेदी करत आहे. फक्त कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तेहतीस रुपये अधिक अंतिम दूध दर फरक असा जवळपास गाय दूध खरेदी दर सहा रुपये जास्त आहे. त्यामुळे लोणी दूध भुकटी याची उत्पादन किंमत जास्त येत असल्यानं बाजारामध्ये त्याची स्पर्धात्मक दराने विक्री करू शकत नाही. तसेच सध्या स्थितीमध्ये गाय आणि म्हैस दूध मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. येथून पुढे देखील गाय दुधाची उपलब्धता चांगली असेल, परंतु दूध भुकटी आणि लोण्याच्या विक्री किमतीमध्ये कोणतीही वाढ दिसून येत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये दूध खरेदी दर कमी करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही, असं या बैठकीमध्ये सर्वांचं एकमत झाले. त्यानंतर गाय दूध खरेदी दरामध्ये कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. नव्या निर्णयानुसार गाय दूध खरेदी दर तीन पॉईंट पाच फॅट आणि आठ पॉईंट पाच एस एन एफ करिता तेहतीस ऐवजी तीस रुपये दर देण्याचा निर्णय झाला आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, कोल्हापूर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.